हाय, मी पूर्वी भावे, Ghe Bharariच्या नवीन एपिसोडमध्ये आपलं स्वागत. थंडी चांगलीच जाणवायला लागली आहे, त्यामुळे या दिवसांमध्ये आरोग्याची काळजी कशी घ्यायची हे आपण आजच्या एपिसोडमध्ये पाहणार आहोत आणि त्याचबरोबर पाहूया एक मस्त टेस्टी आणि त्याचबरोबर हेल्दी रेसिपी. सुरुवात करूया या एपिसोडला. हिवाळ्याचे दिवस सुरू झाले की केसांच्या बाबतीत, त्वचेच्या बाबतीत तसंच तब्येतीच्या बाबतीमध्ये आपल्याला बऱ्यापैकी फरक जाणवायला लागतो. तब्येतीच्या काही कुरबुरी असतात ज्या नेमक्या हिवाळ्याच्या दिवसांमध्येच उद्भवतात, म्हणूनच या दिवसात आपल्या आरोग्याची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. हिवाळ्याच्या दृष्टीने आरोग्याची काळजी कशी घ्यायची ते आज आपण पाहूया.
नमस्कार, मी जान्हवी आणि आज आपण हिवाळ्यात आपल्या तब्येतीची कशी काळजी घेतली पाहिजे याबद्दल बोलणार आहोत. दिवाळीनंतर मस्त हिवाळा सुरू झालाय. वातावरणात थंडावाही जाणवू लागलाय. हिवाळा हा आपल्या सर्वांचा फेवरेट सीझन असतो, पण या ऋतू बदलामुळे आपल्या शरीराला थोडंसं ॲडजस्ट करायला वेळ लागतो. बऱ्याचशा तब्येतीच्या तक्रारी उद्भवतात, लाईक सर्दी, खोकला, अस्थमा, सांधेदुखी. जर आपण ह्या हिवाळ्यात आहार, विहार आणि निद्रा म्हणजेच झोप याची जर विशेष काळजी घेतली तर आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढेल आणि अनेक आजारांपासून आपलं रक्षण होईल. म्हणून या हिवाळ्यात उत्तम आणि पौष्टिक आहार घेणं गरजेचं आहे, नियमित व्यायाम करणं गरजेचं आहे आणि पुरेशी झोप घेणंही गरजेचं आहे. हिवाळ्यात पचन क्षमता चांगली असल्याने भूक चांगली लागते, म्हणून आपल्या आहारात हाय प्रोटीन डाएट इन्क्लूड करावं. आपल्या रोजच्या आहारात अंडी, मासे, मटण, मच्छी अशा गोष्टींचा समावेश करावा. आपल्या आहारामध्ये नट्स आणि सीड्स ही तुम्ही ॲड करू शकता. आहारात व्हिटॅमिन ए, सी, डी आणि झिंकचं प्रमाण वाढवावं. नियमित सीझनल फ्रूट्स आणि ड्रायफ्रूट्स घ्यावेत, लाईक बदाम, अक्रोड, अंजीर आणि मनुके. फ्लॅक्स सीड्सही तुम्ही घेऊ शकता. ह्या सगळ्यामध्ये हेल्दी फॅट्स असतात जे आपल्या तब्येतीसाठी खूप उपयोगी आहे. आपण रोज थंड आणि कोरडं जेवण घेण्याऐवजी गरम आणि पातळ असे पदार्थ घ्यावे. स्पेशली अस्थमाच्या पेशंट्सनी तर ह्याची काळजी नक्कीच घेतली पाहिजे. तुम्ही व्हेजिटेबल्स किंवा चिकनचं सूपही घेऊ शकता. आहारात नॅचरल प्रोबायोटिक फूडचा समावेश नक्कीच करावा. हे गुड बॅक्टेरियाज असतात, यामुळे आपलं डायजेशन चांगलं होतं, कोलेस्ट्रॉल लेवल आणि हॉर्मोनल लेवल हे व्यवस्थित राहतं आणि बॅक्टेरियल इन्फेक्शनपासून आपलं रक्षण होतं. आपली इम्युनिटीही चांगली वाढते, त्यामुळे हे आपण नक्कीच घेतलं पाहिजे. नॅचरल प्रोबायोटिक फूड म्हणजे दही, इडली, डोसा, ढोकळा, कांजी या गोष्टी असतात.
थंडीत आपल्याला तहान जास्त लागत नाही म्हणून आपण पाणीही कमी पितो, पण त्यामुळे आपल्या शरीराला पाण्याची कमतरता जाणवू शकते. डिहायड्रेशनचा त्रासही होऊ शकतो. त्यामुळे थंडीत नियमित पाणी पिणं खूप गरजेचं आहे. जर योग्य पद्धतीने आणि योग्य प्रमाणात आपण पाणी प्यायलो तर आपल्या शरीरातून सगळे विषारी घटक निघून जातात आणि आपली बॉडी क्लेन्स होते. लहान मुलांना तर विशेष करून आवर्जून पाणी प्यायची सवय आपण लावलीच पाहिजे. शक्यतो त्यांना कोमट पाणीच द्यावं. शहरात एअर पोल्युशन हे जास्त प्रमाणात असतं, त्यामुळे रोज सकाळी लवकर उठून बाहेर मॉर्निंग वॉकला नाही निघालं पाहिजे. सकाळच्या वेळेला धुळीचे कण खाली आलेले असतात आणि त्यामुळे आपल्याला कफ आणि अस्थमा असे त्रास होऊ शकतात. म्हणून सूर्य उगवल्यानंतरच घरातून बाहेर पडलं पाहिजे. सूर्याच्या किरणांमुळे हे जे धुळीचे कण असतात, जे पॉल्युशन असतात, ते कमी होतं आणि त्यामुळे आपल्याला त्याचा त्रास होत नाही. मॉर्निंग वॉकसुद्धा थोडा उशिराच करावा. जर काही लवकर करायचं असेल तर तुम्ही इंडोर ॲक्टिव्हिटीज करू शकता, लाईक योगा, डान्स किंवा जिम. सकाळी तुम्ही सांधे सैल करण्याचे एक्सरसाइजेस म्हणजे जॉईंट लूजनिंग एक्सरसाइजेसही करू शकता. कुठेही बाहेर पडताना स्वेटर, मफलर किंवा शॉल घालूनच बाहेर पडावं. हिवाळ्यात नियमित त्रिकूट चूर्णाचा वापर करावा. याने आपली रोगप्रतिकारक क्षमता वाढते आणि स्वाईन फ्लूसारखे संसर्गजन्य रोग होत नाहीत आणि अनेक व्हायरल इन्फेक्शन्सपासून आपलं रक्षण होतं. सर्दी, खोकला, त्वचा विकार, पचन संस्थेचे विकार होत नाहीत, यापासून आपलं रक्षण होतं. त्रिकूट चूर्ण बनवण्यासाठी तुम्ही सुंठ, काळा मिरी आणि पिंपळी हे समप्रमाणात एकत्रित करून ते तुम्ही मधाबरोबर किंवा पाण्याबरोबर जेवणानंतर घेऊ शकता किंवा हे तिन्ही एकत्रित करून त्यात गूळ टाकून त्याच्या गोळ्या बनवूनही घेऊ शकता. जेवणात हिरव्या पालेभाज्या, मोड आलेले कडधान्य, लसूण, आलं, गरम मसाले लाईक काळा मिरी, लवंग यांचा समावेश करावा. यात अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीज असतात आणि त्यामुळे आपलं डायजेशन चांगलं होतं आणि आपली इम्युनिटीही वाढते. अशा प्रकारे जर आपण या हिवाळ्यात आपल्या तब्येतीची थोडीशी विशेष काळजी घेतली तर आपणही या गुलाबी थंडीचा मनसोक्त आनंद घेऊ शकतो. तर या हिवाळ्यात मस्त एन्जॉय करा आणि आपली तब्येत सांभाळा.